तुम्हाला 1 नंबर आणि 2 नंबरचं कार्ड चूज करायचं आहे तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी. तुमच्या प्रिय व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं आहे, त्यांची एनर्जी कशी आहे पाहूयात. 1 नंबरचं कार्ड चिवेलरी. हे व्यक्तिमत्व म्हणजे खूप धैर्यवान आहे, ही व्यक्ती शौर्यवान आहे. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक समस्येला, प्रत्येक अडीअडथळ्यांमध्ये, चांगली असो वाईट असो, प्रत्येक वेळी हे कायम तुमच्या पाठीशी राहणार, कधीच तुमची साथ सोडणार नाही. कोणत्याही परिस्थितीमधून ते कायम मार्ग काढत राहणार, पण तुमची साथ सोडणार नाही, तुम्हाला जरासुद्धा धक्का लागून देणार नाही. यांचा तुमच्यावर खूप विश्वास आहे, अतिशय प्रामाणिक प्रेम आहे यांचं. खूप सुंदर कार्ड आहे. जर तुम्ही 2 नंबरचं कार्ड चूज केलं असेल तर येस, कमिटमेंट. कमिटमेंट म्हणजे हे स्वतः वचनबद्ध आहे, त्यांनी स्वतःला वचनबद्ध केलं आहे तुमच्या प्रेमासाठी. तुम्हाला काही हवं नको, जे काही हवं आहे, तुम्हाला आनंद, तुमची स्वप्न, तुमच्या अपेक्षा, आशा, सगळं काही देण्याची तयारी आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी काहीही करण्याची तयारी त्यांनी ठेवलेली आहे. खूप निरपेक्ष प्रेम आहे, प्रामाणिक प्रेम आहे, जिथे सौंदर्य, आकर्षण याला काहीही अर्थ नाही. अगदी मनापासूनचं प्रेम आहे. अतिशय सुंदर कार्ड आहे, निरपेक्ष प्रेम, खरं प्रेम. इतकी जवळची व्यक्ती आहात तुम्ही यांच्यासाठी, तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहात. तुम्ही कोणती एनर्जी चूज केली होती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.